नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अ, औसा रोडला शिवाजी शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये two B H K flat third फ्लोअरला विक्रीसाठी आलेला आहे. तिसऱ्या मजल्यावरती फ्लॅट आहे. लिफ्टची व्यवस्था आहे. छत्तीस लाख रुपये मालक रेट सांगत आहेत. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे औसा रोडला two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. थर्ड फ्लोअरला आहे. समोरील बाजूला बघू शकतोय, खूप सुंदर लोकेशन आहे. या ठिकाणी किरायदार राहत असल्यामुळे तुम्हाला पूर्वसूचना आम्हाला देऊनच त्या ठिकाणी हे प्रॉपर्टी तुम्हाला बघता येईल, कारण समोर पण आम्हाला वे वेळ घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी किचन रूम बघू शकताय. मोठा फ्लॅट आहे, प्रशस्त आहे. Three B two B H K आहे. थर्ड फ्लोअरवरती रूमच्या साईजेस या मोठ्या मोठ्या रूमच्या साईज या मोठ्या आहेत आणि फ्लॅट जो आहे तो तिसऱ्या मजल्यावरती आहे. लिफ्टची व्यवस्था आहे. लक्ष्मीधाम अपार्टमेंट जे आहे जुना औसा रोडला, त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे हे प्रॉ.